फ्रॉम हार्ट मी प्रभूचं नाव घेणार. मी तर त्याला लहान बाळ बोलते.
ते बाळ एवढं छोटं राहिलेलं नाहीये.
हे बाहेर जाऊन आम्ही दोघे एक व्हिडिओ कोलॅबरेट करणार.
त्यांच्याबरोबर रील बनवण्याआधी त्यांची पूर्वीची रील्स पहा आणि तुम्ही काय कोलॅबरेट करणार आहात जरा विचार करा.
आज रात्री आठ वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर. पहिल्या आठवड्याच्या सेलिब्रेशनला पोहोचल्या सोनवणे आणि कारंडे वहिनी.
अरे यो पुराणी हवेली. पलीकडे भिंतीचा कोण आहे का? हॅलो, जेसीबी भीत पाडायची आहे.
आज रात्री आठ वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.
फ्रॉम हार्ट मी प्रभूचं नाव घेणार. मी तर त्याला लहान बाळ बोलते.
ते बाळ एवढं छोटं राहिलेलं नाहीये.
हे बाहेर जाऊन आम्ही दोघे एक व्हिडिओ कोलॅबरेट करणार.
त्यांच्याबरोबर रील बनवण्याआधी त्यांची पूर्वीची रील्स पहा आणि तुम्ही काय कोलॅबरेट करणार आहात जरा विचार करा.
आज रात्री आठ वाजता Colors Marathi आणि JioHotstar.